काल परली शिवराज दिवटे नामक मुलगे सोबत परत एकदा खूप खालची पातळीवर जाऊन मारहाण केलेली आहे पण हे जे मारहाण करणारी जी गेम होती ते गेम ते गेम जे आहे ते खूप खूप युवक मुलगे आहे याच्यामध्ये पण हे जे युवक लोक आहेत जे गुंड प्रवृत्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जात आहे त्या लोकांना सपोर्ट करणारा मोठा व्यक्तिमत्व कोण आहे कोण हे लोकांना प्रवृत्त करताय कोण हे लोकांना गाडी हथियार हे सगळी गोष्टी पुरवत आहे त्या गोष्टीच्या पर्यंत पोहोचना खूप गरजेचं आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री आहात तुम्हाला मी हात जोडून कडकडीची विनंती करते संतोष देशमुख हत्या प्रकरण मध्ये तुम्ही फक्त जे गुंड घेई होती त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकण्याच्या काम केलेलं पण त्यांच्या जे आका आहे त्या लोकांना पाठबळ देणारा त्यांच्या कॉलरवरती तुम्ही अजून पोहोचला नाही आहे त्याच्यासाठी तुम्ही मेन आकापर्यंत पोहोचा त्याच्यासाठी माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे तरीही हे जे बीडमध्ये गुंड गेम चालू आहे ते संपवणार जसे आज काश्मीर मध्ये सिंदूर, सिंदूर नाव का जे तुम्ही आज ये टार्गेट केलेलं आहे तसच एक ऑपरेशन सिंदूर सारखं ऑपरेशन बीड मध्ये पण करा आणि जे लोक असे युवकांना गुंड गेम मध्ये प्रवृत्त करण्याच्या परिवर्तन करण्याच्या जे काम करतात तसे मोठे राजकारणी लोकांना तुम्ही संपवण्याच्या काम देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करा जैन, जय हिंद जय महाराष्ट्र